पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी महिलांसाठी उज्ज्वला गॅसपासून सामान्य महिलांना जनधन अकाउंट उघडण्यापर्यंतच्या अनेक योजना यशस्वीरित्या राबवल्या आहेत. महिलांना आरक्षणाचा निर्णय घेऊन देशातील महिला शक्तीचा सन्मान केलाय. त्यामुळंच देशातील महिला मोदी यांच्या मागे ठामपणे उभ्या आहेत. आता मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी महिला सज्ज असल्याचा निर्धार इचलकरंजीतील भाजप शहर कार्यालयात झालेल्या महिला मेळाव्यात करण्यात आला.
रामनवमीचं औचित्य साधून इचलकरंजीतील भाजप शहर कार्यालयात महिला मेळावा पार पडला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी महिलांसाठी विविध योजना राबवून त्यांचा सन्मान करत त्यांचं जीवनमान उंचावलंय. आता मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने यांना मोठ्या मताधिक्यानं निवडून देण्याचं आवाहन यावेळी भाजपचे प्रदेश उपाध्यक्ष सुरेश हाळवणकर यांनी केलं. तर महिलांसाठी राबवलेल्या विविध योजनांची माहिती देऊन सर्व नवनिर्वाचित महिला पदाधिकाऱ्यांनी मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी आपलं योगदान देण्याचं आवाहन महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्षा पुष्पा पाटील यांनी केलं. यावेळी 7 उपाध्यक्ष, चिटणीस, संपर्क प्रमुख, सोशल मीडिया प्रमुख, सांस्कृतिक विभाग प्रमुख, अल्पसंख्याक आघाडी, महिला सदस्या अशा विविध आघाड्या जाहीर करण्यात आल्या. महिला आघाडीच्या सरचिटणीसपदी नीता भोसले, योगिता दाभोळे, माधवी मुंडे तर मागासवर्गीय आघाडी अध्यक्षपदी नागुबाई लोंढे यांच्यासह नूतन पदाधिकाऱ्यांना शहराध्यक्ष अश्विनी कुबडगे, शहराध्यक्ष पैलवान अमृत भोसले यांच्यासह प्रमुखांच्या हस्ते निवडीचं पत्र प्रदान करण्यात आलं. मेळाव्याला लीलाबाई शिंदे, संगीता घोरपडे, कौसल्या गाडे, शबाना शहा, गंगा पाटील, सुषमा पाटील, स्वाती मोरे, अमिता बिरंजे, मनीषा नाईक यांच्यासह महिला उपस्थित होत्या.